रामकृष्ण हरी. पार्था जेणे योगे वाढे सत्ववृत्ती ऐसीच संगती धरावी गा. सत्वाचा उत्कर्ष होईल साचार ऐसाची आहार स्वीकारावा. स्वीकारावा जैसा आहार आपण तैसीच गणन स्वभावाची. स्वभावाची वाढ व्हावया कारण आहाराची जाण प्रमुखत्वे. सावधही परी करी सुरापान तरी तो झिंगोन जाय जैसा. ना तरी अमृत सेविता निभ्रांत अमरता प्राप्त होय जैसी. किंवा जैसे विष करावे प्राशन तरी आमंत्रण मृत्यूसी ते. भलतैसे भलतैसे अन्न सेविता स्वच्छंदे दे जैसी देहाबाधे वातव्याधी. किंवा दाहक ते जाळीते देहाते तेवी शांतविते पथ्याधिक. तैसा होय सप्त धातूंचा आकार आहारानुसार देहमात्री. मग जैसी धातू तथा मग जैसी धातू तैसा सर्वथैव पोसतसे भाव अंतरीचा. तप्त होता पात्र आतील जे तोय तेही जैसे ता जाय तापोनिया. तैसी धातूची या अनुरोधे जाण होतसे घडण स्वभावाची. म्हणून सात्विक सेविता तो रस पावते उत्कर्ष सत्ववृत्ती. अन्य जो आहार सेविता तो जाण रजतमो गुण वाढती का. आता सांगू ऐक आहार सात्विक रजतमात्मक तोही सांगू. तरी कैसे झाले प्रकार हे तीन रोकडे दाविन तेही येथे. अर्जुना भोक्त्यासी जैसी रुची होय तैसे केले जाय अन्न तेही. आणि पाहू जाता जगी जगी जीव भोगता स्वाधीन सर्वथा त्रिगुणांच्या. कर्ता भोगता जीव त्रिविधता पावे होऊनी स्वभावे गुणाधीन. म्हणून तयाचा कर्मव्यवहार तोही त्रिकार तोही त्रिप्रकार धनंजया. त्रिविध आहार यज्ञादी व्यापार त्रिविध साचार तपदान. तरी आता ऐक सांगू विवरून त्रिविध लक्षण आहाराचे. भोक्त्याची ठाई ठाई सुदैवे करून जेव्हा सत्व गुण वृद्धी पावे तेव्हा तया लागी आवडे आहार. स्वभावे साचार मधुर जो स्वभावे रसाळ पदार्थ जे गोड स्वभावे जे स्निग्ध परिपक्व पाहता सुंदर जयांचा आकार अति हळुवार स्पर्शासी जे जिव्हे लागी तरी स्नेहाळ स्वादिष्ट रसाळ आवीट गोडी ज्यांची जळोनी कडक नाहीत जे झाले होती मऊ भले द्रवयुक्त. जैसी गुरु खूण दिसावया सान परी परिहरिशीण संसाराचा दिसावया तैसे अल्पची साचार परी जे अपार तृप्ती देती ऐसे सुमधुर रसाळ रुचिर आणि हितकर परिणामी पदार्थ ते जाण स्वभावे करून सात्विका लागोन आवडती. आयुष्यवर्धन करी निरंतर सात्विक आहार ऐसा पार्था. सात्विक आहार हाची कोणी मेघ वृष्टी करी चांग देही जेव्हा तेव्हा आयुष्याच्या तटिनीचे तोय वाढतची जाय दिसंदिस. देही सत्वगुण वाढवी हे अन्न दिनासी कारण भानू जैसा. देहासवे वाढे मनाचेही बळ सात्विक रसाळ अन्न घेता मग उद्भवेल रोग तो कोठून आरोग्य संपूर्ण नांदे तेथे. सात्विक आहार उद उदेले हे भाग्य देहासी आरोग्य भोगावया. आनंदासी सख्य वाढोनिया तेणे घडे देणे घेणे सुखाचेची. ऐसा अंतर्बाह्य उपकारी थोर सात्विक आहार परिणामी. देही रजोगुण पावता उत्कर्ष जे जे अन्नरस आवडती तेही आता येथे प्रसंगानुसार सांगू सविस्तर ऐक पार्था. तरी कडुवट जणू काळकूट ना तरी आंबट अन्न जे का. जेणे योगे जीभ जातसे भाजून ऐसे चुन्याहून दाहक जे. जेवढे उदक मळावया पीठ तेवढेच मीठ घालोनिया. केले नाना रस खारट जे अति तेथे जडे प्रीती राजसाची. जणू वाटे अग्नी ओतितो घशात भक्षिता पदार्थ अति उष्ण. निघे अन्नातून वाफ जी बाहेरी पेटेल त्यावरी वात वात तीही. ऐसे अति उष् अति उष्ण रुचे तया अन्न अन्न पार्था रजोगुण संपन्न जो. देखोनी लज्जित होय झंझावात ऐसे झणझणीत अन्न भक्षी. जे का घामावीण होतसे बोचक रुते जैसे टोक पहारीचे. रुचे तेची अन्न जे का राखेहून कोरडे कठीण अंतर्बाह्य. दाती कडाकड फोडोनिया खावे आवडे स्वभावे ऐसे अन्न. असोनी तिखट केले झणझणीत मिसळोनी कूट मोहरीचे. येती चिणचिण्या नाकातोंडातून सेविता जे अन्न दर्पयुक्त. जया पुढे फिके पेटते कोलीत जैस ऐसे जळजळीत रायते जे. तेची प्राणाहून आवडे तयास रजो गुणोत्कर्ष जया ठाई. ऐशा परी जिव्हा लोलुपता त्याची तरी आहाराची तृप्ती नाही. जणू तो अन्नाचे निमित्त करोनी भरी पोटी अग्नी भडभडा. सुंठ लवंगादी आवडीने खाय तेणे दाह होय सर्वांगाचा. मग भूमीवरी किंवा अंथरुणी लोळत राहोनी गडबडा. गटगटा घोट घेई उदकाचे काढीना तोंडाचे जळपात्र. अन्न नव्हे पार्था जणू व्याधिरूप निद्रित जे सर्प देहा माझी. तयासी जागृत करावयासाठी माजवण पोटी घातले ते. मग देही रोग उठती अनेक एकाहुनी एक दुःखदायी. म्हणून राजस आहाराचे फळ दुःखची केवळ जाण पार्था. ऐशा परी तुझ राजस आहार येथे सविस्तर सांगितला. जय जय रघुवीर समर्थ.